होईल, या इकडे.
भिजलो सगळे, बघू शकता खूप पाऊस आला जोरात. हॅलो फ्रेंड्स, सर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आता मी रेडी झालेले आणि आता मी चालले ऑर्डरला. तर 10:30 वाजलेत, आता मी पप्पाची वाट बघते. पप्पा आले. मागं फिर, मागं फिर ना.
राखे हा हा नाही जाली दिली बघ हिच्याकडे.
चला आता आम्ही सगळे चाललोय तेजूच्या घरी. आम्ही तिला सरप्राईज देणार आहे. चला आता जाऊ, बघू ती सरप्राईज होते का ना.
बाबाला
कशाला? सो आता आम्ही आलोय रस्त्याला तेजूच्या आणि तुम्हाला रस्ता दाखवतो बघा. जंगल शकता तुम्ही, पूर्ण जंगल आहे इकडे.
माझा म्हणते
याला पण बघा, ह्यो आमचा मामा आहे रिक्षा.
तुझ्या ब्लॉगचं नाव काय?
तर बघा हा
असं नाही, मग मजा नाही ब्लॉग
कोण असतंय. सो आता आम्ही आलो, आता 10 मिनिटावर आहे आमच्या तेजूचं घर आणि आता
तर मी या करते ना मला. 10 मिनिटं आलो, 10 मिनिटं कुठं लागणार?
भरपूर लांब आहे.
तो निरगुडा आहे बघ, निलेश निरगुडा. कुरुंग गावामध्ये पोहोचलोय.
सो आता आम्ही पोचलो, कुरुंगमध्ये पोचलेलो आता आम्ही. आणि बघू आता तेजू सरप्राईज होते का. आम्ही तर तिला आलोय सरप्राईज.
पप्पांनी केलंय तिला सरप्राईज आधी.
बघू शकता किती लांब आहे.
आमचा प्रसाद पण करतो ना. होईल, या इकडे.
ए बसा, ए बसा, बसा सगळे बस.
एक चेक आलाय तुम्हाला 50 कोटीचा.
अचानक कशी काय?
घेणार दिवे लाव, दिवे. बरं आहे ना? कुठे गेलं दादा?
तेजूकडं आणि तिच्या इकडं घराचं काम पण चालू आहे. आणि त्यांच्याकडे बघा मस्त झाडाला पपया बिपया आल्या, दाखव.
कुठलं झाड आहे?
हा बघा कसं मस्त पपया आल्या त्यांच्या झाडाला.
पेरू. आणि इथं बघा आम्ही
तुम्ही नाही दिसत.
दिसलं.
चला गाईज बघू शकता, हे आम्हाला आता बनवते उपमा बिपमा.
ए, इथून रस्ता आहे. आणि आता मम्मी यांचं दूध.
सब नुसती तिच्याच मागं मागं फिरतायत आणि त्यांचं काम चालू आहे म्हणून सगळं पसारा पडलाय. त्यांचं घर बांधायचं काम चालू आहे, बघू शकता इथं लोक नवीन घर बांधतायत. थांबा दाखवते बाहेरून.
आणि
हे बघा, ही मम्मी आमची बघतीये.
जास्त दिवसाचा नाही.
तो आता इथं आम्ही उपमा खातोय. ते जो आमचा पाहुणचार करते.
काही कुरड्या पापड.
आई आई का लागतात? आई लागते. चला, आता आम्ही चाललो घरी.
जाऊ का?
थांबा, जेवून जाते ते नाही.
आम्ही स्वयंपाक करून आलो.
नको, चला, बाय.
हा ना.
चला, मी पण येते.
चल ना.
गिरीश राहतोय वाटतं.
बच्चे कंपनी राहा तुम्ही.
ते रिक्षा म्हणजे तुला गावात आहे रिक्षा?
आहे ना.
आम्ही तर मम्मा.
भाजी आहे म्हणजे कसं आहे, इमर्जन्सी आहे.
नाही, पहिले 4 ते 5 होते रिक्षा.
Bye bye bye.
राहायला गेलं काय इकडे?
नाही, विकले रे.
बाय करा.
भाजी हो, कसं आहे?
बाय बाय, चलो. हे पिटू राहते ना तू.
काढा. सो आता
माझ्यावरून नको ना, मी घेते.
असं नको बाबू, राहू दे सगळं.
आम्ही घरी आलो आणि आता आम्ही येताना मोमोज आणले, तर आता आम्ही मोमोज खातोय.
मम्माला दे ना.
आता आमच्याकडं वादळ सुटलेलं आहे आणि आता पाऊस पण आहे, तर लाईट पण गेली आहे, तर आम्ही सगळे बाहेर आलो. आता पाऊस आला.
पाऊस आलाय, पाऊस.
हे गप्प बसा. बघू शकता आता कसला मोठा पाऊस आलेला आहे, खूप जोरात आलाय आणि विजा पण चमकतात. दिसत नाही आता, रात्र आहे तर हे बघा.
बाई, थंडी किती वाजते. थंडी खूप वाजते आणि गाईस थंडी वाजते.
हा.
आता उद्या यायला लागते.
पहिला आता उन्हाळा थांबला, आता पावसाळा आला.
हे बघ.
मग अजून पावसाळ्याला काय पण नाही.
बाय, मम्मा इकडे बसते, इथून पाणी येतोय बघ, भिजलाय.
आता पाऊस पण लवकर आहे ना यंदा.
मी पण चालतो का तिथे?
इकडे बघू शकता, आमच्याकडे बेडूक पण आलेलं आहे पहिल्या पावसात. हे बघा
ते बघा, ते बघा आणि तो बघा.
अजून. हे बघा, आणि बेडूक पकडलाय.
इथं ठेव.
तुम्ही बघू शकता, आता पाऊस वाढला अजून, बघू शकता. आणि आमच्या कोंबड्या भिजल्या तिकडं. तर आता आम्ही जंगलामध्ये चाललोय, तर आम्ही तुम्हाला दाखवतो.
तो बघा डोंगर गाई, बघू शकता.
आम्ही एकदम डोंगराच्या पायथ्याशी आलोय.
खूपच जांभळं पडतायत.
किती जाम.
हा.
बाबा आले.
नाही, काय करणार, कशाला घाबरते तू?
बघा, मागच येतात. दुसरं तिकडं गेलंय का?
नाही आणणार ते गावात.
खूप चांगलं वाटलं. तो गाईज, हे बघा किती जांभळाची झाड.
मग तिथं रस्ता बंद केलाय तो.
हे बघा, पुढं धावतात
मम्मी ते मम्मी, ती कुत्री चांगली
बघ.
ना.
इकडं बघा, आम्ही पूर्ण डोंगराच्या इथं आलोय.
हे! चढायचं का वरती? डोंगरावरती चढ.
हा, पायऱ्या लई मोठ्या आहेत ना त्याच्या.
पैसा घेऊन आले असती तर एक घेऊन तरी आली असती.
तुमच्यावरच बघते ती.
बघा गाईस,
ती आमची
चांगली
आवाज दे.
सोनू आहे.
सोनू गरीबच आहे. ही तो पांढरा कुठला लई हरामी होता.
पांढरा कुत्रा नाही चांगला.
हा?
चल ग.
आली आली.
आले बघा हलू हलू.
बघा इथं घोडे आहेत आतमध्ये,
ती घोड्याकडेच चालली.
चार आहेत घोडे आणि इथं मंदिर आहे.
इकडे. ओय. कुठे? हो बाप्पा, हा बघा किती मस्त वाटतंय इथे. इथे झोपतात काय रात्री?
झोपतो एक माणूस झोपतो तिथे.
फार्म हाऊस मधला मंदिर आहे.
जंगलामध्ये फार्म हाऊस मध्ये मंदिर आहे असं.
<laughs> इथं सगळं हे.
सो गाईज, आता इकडे बघू शकता घोडे आहेत. इकडे पण घोडे.
घोडे पण दाखवते. सर चार चार आहे.
चार चार आहेत ते पण.
आणि ही आमची सोनी, ही आमची सोनी.
आणि आमचे अंकल बाबा कोंडून राहिले.
ए नाहीच.
मला तो ब्राऊन वालाच भारी वाटला आणि यो आणि तो आणि पेंडावा त्यांना किती इथे तर लावतो ते.
ही पकड सोनी,
सगळी घेतली का त्याने?
आणि फार्म हाऊस मध्ये किती कोंबडे आहेत बघा.
चल. युवा, ते बघ, तुझ्या पाठी येते ती.
ए नाही काय करणार बाबू.
नाही काय करणार.
भीती वाटते ना, हिची उडती घाबरते.
ये.
गप का. हे बघ कसले तगडे तगडे घोडे.
सो गाईज, बघू शकता घोडे.
ओय, ती लात मारतो,
काय करतात त्या घोड्यांचा?
रेसचे घोडे आहेत ना. नाही सध्या म्हाताऱ्यांना चालत नाही ना, म्हणून इथे ठेवले.
हा का, अच्छा.
लात मारतोय घोडे.
जाऊ नको समोर ते घोड्यांची ते.
तर बघा इथं आम्ही पूर्ण डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे.
ये ये. ती तसेच बाकी आहे असं.
बघू शकता खूप जोरात पाऊस आलेला आहे. आता आम्ही चाललो आता पटापट घरी.
हा
बघा डोंगर आलाय आणि आला आता आमच्याकडून.
मम्मी
चला लवकर,
भागो भागो भागो,
पाऊस आला आता, आम्ही भिजू आता आम्ही सगळे.
चलो भागो भागो आ गए चलो.
हे बघा कसलं काळं झालंय. आला बघू शकता तिकडे माग आला आला आला. भिजलो सगळे. बघू शकता खूप पाऊस आला जोरात.
आता नाही
हा
वाटतोय सोनी,
थांबलेला आहे आणि आता मी भिजून भिजून चाललेलो आहे.
तरी थोडस टेमटेम आहे.
बघा किती पाणी साचलं, आम्हाला दाखवते.
आपल्यासाठी
इकडं बघा. अरे काचा आहे तिकडून, इकडून जायचं होतं.
इकडून चला, इकडून चला, गावाच्या बाहेर जायचं
नको, आपण आलो तिथनच चल.
चल, मी इकडून चल बाबू. तिथे काका
ही सोनी तर काय 5 लाख सोडत नाही वाटत आपला.
आता आपल्या इथे पण पाऊस झाला.
पाऊस तर अजून भरलाय पाऊस.
ही रात्र झाली.